फक्त आणि फक्त 3860 रुपयाला. 5000ची साडी 3860 रुपयाला. 3550 ओनली.
बेस्ट आहे.
3780, 3550 रुपयाला पडेल. 2120, 5000 rupees only. 3290, 3550. हे 4060 रुपयाला. This is HO silk, 5460 only.
okay.
5150 is the pricing. हे नेट नाहीये, this is called Rena net. 4060 only. 9550 only. हे जे युनिक कलेक्शन जे आहेत ना, कम फॉर this.
मग याचे
3400 ओनली.
ओ my God, designer साड्यांचा खजिना तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. एकाहून एक अफलातून डिझायनर साड्यांचं कलेक्शन, तेही दिवाळी स्पेशल. हॅलो नमस्कार, मी वैशाली आणि आज मी आपल्याला परत एकदा घेऊन आलेली आहे पुणे वाघोली या ठिकाणी असलेल्या सत्यनारायण क्लोथ स्टोअरमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सुंदर प्रीमियम असं दिवाळी स्पेशल डिझायनर साड्यांचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दिवाळी स्पेशल डिझायनर साड्यांचा खजिना तर आपण बघितलेला आहे. वन बाय वन आता आपण एक्सप्लोअर करूयात. काय दाखवताय पहिल्यांदा?
तर आयटम नंबर 1 आता समजून घ्या, डिझायनर कलेक्शनमध्ये 1000 रुपीज ऑनवर्ड्स तर 10, 12, 15 हजारपर्यंत रेंजचे आहेत. फक्त तेच नाही, ब्रायडलसाठी 60, 70, 80 हजारपर्यंत पण वर्कच्या साड्या अवेलेबल आहेत डिझायनरमध्ये.
डिझायनर, ओके.
येस, पण आता सगळे आयटम्स आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, तर ठराविक थोडे थोडे डिझाईन्स आपण दाखवतोय जे नवीन नवीन म्हणजे ते सगळं नवीनच आलंय, पण एक थोडं ठराविक आयटम जे मुलांनी काढले त्या हिशोबाने दाखवतोय.
जे नवीन आले ते. ओके.
आयटम नंबर 1 तुम्ही हे बघू शकता, फुल स्वरोस्की आहे, हेवी सॅटिन वर्क आहे, मध्ये मध्ये पण स्वरोस्कीचा वर्क आहे.
ओके.
5000ची साडी फक्त आणि फक्त 3860 रुपयाला.
वाव, खूप सुंदर, मस्त.
कलर रेंज पण ह्याच्यामध्ये भेटतील. थोडंसं व्हिडिओचं स्पीड, ऑफकोर्स आजच्या व्हिडिओचं स्पीड थोडंसं फास्ट आहे, जसं दिवाळीमध्ये पण फास्ट फास्ट कस्टमर आपण हे करतो, गर्दी जास्त असते, त्या हिशोबानेच कलेक्शन भरपूर आहे.
हो हो. कलेक्शन
मॅक्झिमम गोष्ट आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
नक्की.
तुम्ही हे बघू शकता, सॅटिनची बॉर्डर आहे विथ हेवी. अच्छा, हे स्वरोस्की नाही, हे हेवी जर्कन आहे. तुम्ही पदर बघू शकता, पदर पण हेवी दिला आहे आणि त्याला तिकडे टॅसल्स पण आहे.
ओके.
कलर रेंज पण असणार आहे सेम.
आणि कलर कॉम्बिनेशन युनिक दिसतं ह्याचं.
5000ची साडी, 5000ची साडी 3860 रुपयाला फक्त.
ओके, डिस्काउंट प्राइस मध्ये आपल्याला हे कलेक्शन खरेदी करता येणार आहे. नक्कीच.
आता हे तुम्ही बघू शकता, तर आमच्या कारीगराच्या लँग्वेजमध्ये ह्याला 0 to 100 बोलतात. हे बघा, हे थोडं लाईट लाईट होऊन इकडे डार्क झालंय आणि डिझायनर लँग्वेजमध्ये ह्याला ओम्ब्रे पॅटर्न पण म्हणतात.
अच्छा.
तर आम्हाला डिझायनर लँग्वेज आणि कारीगराची <laughs> लँग्वेज दोघांचा तालमेल घ्यावा लागतो.
राईट.
फॅब्रिक नवीन आहे हा. हा फॅब्रिक जो आहे हा ह्याला म्हणतात जिराफ सिल्क.
अच्छा.
ह्याचा फॅब्रिकची चमक वेगळी आहे, खूप लाईट वेट आहे आणि स्वरोस्कीचं पण काम आहे.
लाईट वेट आहे एकदम.
3550 ओनली.
तुम्ही कलर रेंज पण बघू शकता ह्याच्यामध्ये.
युनिक आहेत कलर्स.
आणि हा खूप पुढं ट्रेंडमध्ये जाणार आहे. आता हे नवीन आपण पब्लिश केलंय फॅब्रिक, पण फॅब्रिकची बैठक अतिशय सुंदर आली आहे. 3550 ओनली.
बेस्ट आहे.
तर हा एक आयटम तुम्ही बघू शकता. तसं टिश्यू सॅटिन हा जो फॅब्रिक आहे हा काय नवीन नाही आहे, भरपूर वेळा कंटिन्युअसली ह्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे बनत राहतात.
हं, हं.
अजून भरपूर डिझाईन्स आहेत दुकानामध्ये, पण ठराविक काय ना काहीतरी थोडे डिझाईन्स दाखवतोय. तर आता ह्याची प्राइस रेंज जी आहे 4800ची साडी फक्त 3780 रुपयाला.
हं, हं. फक्त
1955 पासून आमच्या आजोबांनी चालू केलं होतं सत्यनारायणचं हे, आणि ते आम्हाला वर्ल्ड वाईड आता घेऊन जायचंय.
हं, हं, हं.
एक खूप महत्वाची बातमी, आपल्या दुकानातनं एक पार्सल जय विलास पॅलेस म्हणजे ग्वालियरच्या ज्या महाराणी आहेत त्यांच्याकडे पण गेलं आहे.
अच्छा, क्या बात है!
70 वर्षामध्ये आमच्यासाठी एक खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, खूप प्राऊड मोमेंट आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स. <laughs> प्राउड मोमेंट आहे. <laughs> राइट.
आणि जसं आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये मागत आहे की help us to become a global brand, तर कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत ऑडियन्सचा जो आशीर्वाद आहे तो भेटतोय.
अच्छा. हां, हां. हं, हं. मार्केटपेक्षा काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करता.
येस,
खूप सुंदर, मस्त.
तर ओनली 3780.
हं, हं.
तर हे आयटमला कुणी लखनवी म्हणतोय, कुणी काश्मीरी म्हणतोय. जॉर्जेटवरती पूर्ण एम्ब्रॉयडरीचा वर्क करून घेतलंय.
हं, हं.
5000ची साडी आहे, फक्त आणि फक्त 3550 रुपयाला पडेल.
ओके.
एम्ब्रॉयडरी प्लस स्वरोस्की आहे.
हं, हं, हं.
ठीक आहे. तर हा जो पल्लू आहे आणि हा म्हणजे मिऱ्यांचा भाग आहे, स्कर्ट बॉर्डरमध्ये मिऱ्यांचा भाग आहे.
फुल डिझायनर आहे. स्कर्ट बॉर्डरमध्ये.
हेवी लुक असणार आहे, बघू शकता.
हां.
3550च्या रेंजमध्ये. ऑफकोर्स कलर रेंज पण ताजा ताजा भट्टी से निकला हुआ माल है, पार्सल फोडा है, विथ कलर रेंज आहे.
हं. <laughs> ओके.
तर लवकरात लवकर विजिट करा सत्यनारायण cloth stores, Wagholi branch. It is not only about, मी असं नाही म्हणत की मी जगाभरापासून मी एकदम स्वस्त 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 नाही, तसं नाही म्हणत आहे. रिझनेबल रेट्स, पण तुम्हाला एकदम वेगळी युनिक आणि काहीतरी वेगळे व्हरायटीज बघायला भेटतील, क्वालिटी पण भेटेल.
क्वालिटी पण बेस्ट पाहिजे.
आता दिस साडी नवरात्री स्पेशल बांधणी, गोटापती, हे सगळे आयटम्स तुम्ही ह्याच्यावरती बघू शकता. ह्याचा पल्लू बघू शकता.
हं, हं, हं. हां.
हे सगळे आयटम्स. आता ह्याची प्राइसिंग असणार आहे 3000ची साडी फक्त आणि फक्त 2120 रुपयाला, फक्त आणि फक्त 2120.
क्या बात है! हं, हं.
ह्याच्यामध्ये कलर रेंज पण बघू. अच्छा, ह्याला ब्लाऊज पण जो आहे, ब्लाऊज पण पूर्णपणे बांधणीचा प्रिंटेड ब्लाऊज आहे, फुल वर्क आहे.
बांधणी. आणि फुल वर्क आहे ब्लाउजला पण. बाकी कलरचं कॉम्बिनेशन हे मस्त आहे कलर.
तर बेस सेम असणार आहे, फक्त हा जो कलर आहे हा चेंज होत जाणार आहे.
हं, हं.
काहीतरी वेगळं, काहीतरी डिफरंट.
हाफ हाफ आहे का साडी? तिकडे लाइनिंग दिसते.
पाटली पल्लू, येस, पाटली पल्लू आहे.
हां. हाफ हाफ आहे साडी.
तर तुम्ही बघू शकता पाटली पल्लू आहे साडीला,
हं. आणि वर्क आहे, स्कर्ट बॉर्डरला वर्क दिलेला आहे बुट्यांचं.
पूर्णपणे बुट्टी पण आहे, गोटापत्तीचा पूर्णपणे वर्क पण आहे.
लेस बॉर्डर.
आणि तुम्ही ब्लाऊज पण बघू शकता.
लांबी रुंदी भरपूर आहे. क्वालिटीच्या बाबतीत काही बघायची गरज नाहीये सत्यनारायण क्लॉथ स्टोअर मधलं.
सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स 1955 पासून आहे, वाघोली ब्रांच इकडं आपलं दुकान आहे.
हं.
Have a look at this pattern.
हे आयटम 6,500ची साडी आहे, फक्त आणि फक्त 5000 रुपीज.
मग
5000 रुपीजला बसणार आहे. टिश्यू जे आहे, टिश्यूचा फॅब्रिक आहे, पूर्ण विविंग दिली आहे आणि हा म्हणजे मीनाच्या ह्याच्यामध्ये स्वरोस्की दिलेत, कलरफुल स्वरोस्की दिलेत एक वेगळ्या लुकसाठी.
हं, हं. हां, कलरफुल आहे. हं.
ऑफकोर्स
म्हणजे काहीतरी वेगळं छान दिसतंय हे.
याच्यामध्ये कलर रेंज पण अवेलेबल आहे. You can म्हणजे घरी बसल्या बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती आमचा नंबर पण दिलेला आहे.
हं.
5000 rupees only. हा प्रॉडक्ट फक्त आणि फक्त 3290 हे प्राइसिंग आहे.
हं, हं.
4,500ची साडी आहे, 3290ला भेटेल. त्याच्यानंतर मिरर वर्क, झरकन वगैरेचा पूर्ण वर्क बघू शकता.
हं, हं.
आणि हे जे आहे हे म्हणजे जॉमेट्रिक फिगर्स दिलेत सेंटरमध्ये.
आणि ह्या विविंग आहे ना पण?
येस, विविंग आहे, प्रिंट नाहीये.
हं. प्रिंट वगैरे नाहीये, विविंग आहे.
हे बघा, हे विविंग आहे, पाठीमागनं पण तुम्ही बघू शकता.
हो. हं.
So it's a weaving culture आणि it's a very very beautiful sari.
right. आणि हे टसल्स वगैरे रिच आहे.
Pallu, tassels वगैरे पण बघू शकतात. आणि ह्याच्यामध्ये पण जे जॉमेट्री आहे, जॉमेट्रीमध्ये पण 2-3 डिझाईन्स आहेत, 2 डिझाईन्स आहेत, हे तुम्ही बघू शकता.
अच्छा. हं.
प्राइसिंग तर ऑलरेडी आपण सांगितले 3290.
हं, हं.
कलर पण बघा किती फ्रेश आला आहे.
हां.
अच्छा, अजून एक सांगतो, हा जो आहे ना हा टिश्यू सॅटिन फॅब्रिक नाही, हा अगेन जिराफ मध्ये फॅब्रिक आहे.
अच्छा.
तर फॅब्रिक्स आता व्हिडिओमध्ये तसं नाही हे दाखवता येणार, पण फॅब्रिक इटसेल्फ मध्ये त्याची एक चमक वेगळी आहे, लाईट वेट पण आहे.
हं.
नाहीतर एवढं मिरर वगैरेचा वर्क असेल तर ती साडी खूप हेवी होऊन जाईल, तर तेवढी हेवी नाही.
हेवी होते.
आणि ह्याचे जे कलर रेंज पण हे बघा ना, काय कलर बसलाय.
युनिक आहेत. डार्क लाईट दोन्ही पण आहेत. ज्यांना डार्क पाहिजे डार्क, ज्यांना लाईट पाहिजे.
आता डार्क मध्ये हा डार्क बघा, टिश्यूचा जो फॅब्रिक मध्ये हा जो कलर बसतो ना तो थोडा डल मध्ये, मॅट फिनिश जे म्हणतो आपण, तो थोडा मॅट फिनिश मध्ये जातो, हा थोडा ग्लॉसी मध्ये आलाय.
हो. हं. ऑर्डरसाठी आपला नंबर?
ऑर्डरसाठी 9623925075 स्क्रीनवरती नंबर दिसतोय. मोजकच दाखवतोय, सगळ्या दाखवणं it is really not possible.
Not possible.
And we will be going live on Friday also. परवा पण आपण लाईव्ह जाणार आहेत, तर you can follow Satyanarayan Silks. Satyanarayan सिल्क्सला follow करा, म्हणजे जेणेकरून कुठला काय मिस झाला असेल तर तुम्ही त्या दिवशी पण तुम्ही फॉलो करू शकता. नाव कमिंग बॅक, 4,500ची साडी 3,550ला. Again the satin mashru fabric, मशरूचा जो धागा दिला जातो ह्याच्यामध्ये, तर it is just not satin.
अच्छा. हं.
सॅटिनचा पण मी साडी तुम्हाला दाखवणार. सॅटिनचा जो सपाटपणा येतो, मशरूचा कसं येतो, मशरूचा जो एक थोडा मलमलचा जो तो फील येतो, तो जो फील येतो तो मशरूच्या धागेमुळे येतो.
फील आहे, फील आहे. हं. अच्छा.
तर it is there with the contrast peacock border and peacock pallu. 3,550 only.
मशरूचा धागा आहे, 3550 ओनली. कलर रेंज तुम्ही बघू शकता. नवरात्रीमध्ये म्हणा किती हेवी वाटणार आहे साडी, खूप सुंदर दिसल. नवरात्री म्हणा, छोटे मोठे फंक्शन्स म्हणा किंवा दिवाळीमध्ये तुम्ही नेसू शकता. Stay tuned.
Evergreen pattern आहे, कुठल्याही पार्टीमध्ये, फंक्शनमध्ये वापरू शकता तुम्ही.
Yes, 300 and 550, 3550. So again coming a new pattern, again 0 to 100 giraffe silk fabric, handwork मध्ये तुम्ही पल्लू बघू शकता. आणि ह्याचा मी ब्लाऊज पण आता तुम्हाला दाखवतोय. ह्याचा ब्लाऊज पण हेवी आहे, थाय सिल्क मध्ये ब्लाऊज आहे.
अच्छा, पूर्ण वर्क आहे.
ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता, ब्लाऊजला पण वर्क दिला आहे. Just guess the pricing, 4060 after discount, 4060 रुपये ओनली. आणि ह्याच्यामध्ये पण कलर रेंज असणार आहे. ताजा ताजा भट्टी से माल है, इसके लिए इतना कलर रेंज आपको देखने को मिल रहा है.
फटाफट आने का है, खरेदी करने का है.
और सिर्फ अकेले नहीं आने का है, शेजाऱ्यां पाजाऱ्यांना पण घेऊन या, मैत्री मित्रांना पण घेऊन या.
<laughs>
Very beautiful different fabric, HO silk fabric. Yes, फॅब्रिकचा मी तुम्हाला एवढं स्पष्टीकरण त्याच्यासाठी देऊ शकतो कारण की we ourselves are weavers, we ourselves are part of manufacturing units also. तर तेवढं फॅब्रिकची, आणि आम्ही जसं 1955 मध्ये चालू केलं होतं रेडीमेड, तर आम्ही खूप नंतर चालू केलं. Initially we were into just into fabrics, तर म्हणून फॅब्रिक्सची एवढी नॉलेज त्यासाठी आहे. HO silk fabric, त्याच्यावरती पूर्ण विविंग प्लस मिरर अँड झरकन तुम्ही बघू शकता. गाला डिझाईन, साडी पूर्ण प्लेन आहे.
ते साडी प्लेन असल्यामुळे वर्क थोडंसं जास्त एनहॅन्स होतंय. खूप सुंदर लुक वाईज.
नाही, काय काय लोकांची अशी रिक्वायरमेंट पण आहे, एकदम बॉलिवूड सारखा लुक येतो.
हा हा हा
6,500ची साडी आहे, 4760, 4760 is the pricing. आता ह्याच्यामध्ये विदाउट वर्क पण ऑप्शन्स अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये डिझाईन्स वेगळे असणार आहेत. 3000 3500च्या रेंजमध्ये असणार आहे.
पदर पण असा हेवी दिलेला आहे याचा, मस्त टेसल्स आहेत.
हा पदर पण जॅकार्ड पदर आहे.
हो, मस्त आहे.
So this fabric is heavy. जे आपण टिश्यूच्या बाकी साड्यांचे बघितले त्याच्यापेक्षा हे हेवी आहे. ह्याच्यावरती झरकनचं काम जास्त आहे, स्वरोस्की नाही, झरकनचं काम जास्त आहे, त्यामुळं झरकनचा रेट असल्यामुळं 7,500ची साडी आहे, 5460 रुपयाला पडेल. Colour range 5460 only. So typical Bollywood sari 2300 rupees, typical Bollywood sari भेटणार आहे. आणि तुम्ही ह्याचा ब्लाऊज पण बघू शकता. मेन मजा तर ब्लाऊज मध्ये आहे.
अरे वा, हेवी ब्लाऊज पीस दिलेला आहे याला, सुंदर.
म्हणजे हे साडी घालून तुम्ही ते रील गुलाबी साडी आणि लाली ते रील पण करू शकता, एक नंबर वाटेल. Colour, yes, colour range ह्याच्यामध्ये भरपूर.
हे
मशरू सॅटिनचा जो कापडाचा जो बैठक आहे तो खूप वेगळा आहे. तर it is not a regular sari, म्हणजे हे प्लेन जरी असेल तरी तुम्हाला घालायला खूप मजा येणार आहे. So you can have a look at this sari.
मस्त.
फक्त आणि फक्त 2300 rupees with heavy blouse. 7000ची साडी फक्त आणि फक्त 5150 रुपयाला. Yes, 5150 for the beautiful beautiful sari. Very light weight, very light weight, very light weight. आणि बुट्टीज वगैरे पण बघू शकता, एंड पर्यंत कलर आहे.
आणि कलर साडी
Now let me show you the blouse.
Superb collection. Navratra, Dussehra, Diwali special collection आहे. दिवाळी दसरा झालं की लगेच लग्न सराई येते, म्हणजे आत्ताच साड्या खरेदी करायच्या आहेत. डिस्काउंट प्राइसमध्ये हे सगळं डिझायनर कलेक्शन तुम्हाला सत्यनारायण क्लोथ स्टोअर वाघोली या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
Now the colour range in the sarees. सगळ्यांना कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज आहे. ह्याच्यामध्ये अजून दोन पीस आले होते, पण ते अगेन जसं मी सांगितलं, लेबलिंग करता करता कस्टमर्सनी लगेचच्या लगेच त्यांना पसंत पडले आणि उचलले. 5150, 5150 is the pricing.
5150. मस्तच.
You can book it online as well. तुम्ही कुठेही असू, all over Maharashtra, all over India, all over the world, कुठेही असू तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता सत्यनारायण क्लॉथ स्टोर्स वाघोली ब्रांच मधून. सुपर नेट
मला वाटतं जान्हवी कपूरनं प्रमोशनमध्ये अशा टाईपची साडी वेअर केलेली आहे.
प्लीज.
डिफरंट आहे पण कलर कॉम्बिनेशन तोच आहे. जान्हवी कपूरनी जो वेअर केलेला आहे फिल्मच्या त्यांच्या प्रमोशनच्या वेळी तोच कलर आहे.
तर ह्याच्यामध्ये थोडंसं रेंजमध्ये असे आहेत, तर रेंजमध्ये 4900 पासून तर 6500 पर्यंतच्या रेंज आहेत. हलका फुलका वर्क वगैरे चेंज झालं तर त्याच्यामध्ये.
हां.
आणि आता अजून एक गोष्ट, now this is not net. हे नेट नाहीये, this is called Rena net.
अच्छा.
Rena net आहे. रेना नेट कसं असतं, रेना नेट थोडं सॉफ्ट पण असतं आणि रेना नेट असं नाही फुगत पण नाही, सॉफ्ट पण असतं आणि ड्युरेबिलिटी किंवा त्याची जी कॅपॅसिटी आहे वर्क पकडण्याची ती चांगली असते.
फुगत नाही. अच्छा.
बाकीचे जे नेटचे जे फॅब्रिक्स असतात तर ते वर्क करता करताच थोडंसं फाटतात आणि ते थोडं कडक पण असतात.
अच्छा.
पण this is very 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 soft, very soft, very soft.
soft आहे, soft आहे असं वाटत.
तर येस, तर ह्याच्यामध्ये कलर रेंज पण अवेलेबल आहे. 4880 मध्ये सुपर नेटमध्ये साडी, किती हेवी साडी आहे तुम्ही बघू शकता.
स्कर्ट बॉर्डर मध्ये पूर्ण वर्क दिलेलं आहे.
येस, 4800, 4900 पासून असं पकडा 6500ची रेंज तुम्ही असं पकडू शकता. ह्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत.
कसले जबरदस्त कलर आहे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे थोडं, आता हे बघा, ही डिझाईन आणि ह्या डिझाईन मध्ये थोडं फरक आहे म्हणून सांगतोय.
फरक आहे.
4900 पासून तर 6000 पर्यंतची रेंज आहे.
अच्छा, डिझाईन
ह्याच्यामध्ये अजून पण डिझाईन्स अवेलेबल आहेत. दुकानात व्हिजिट करा, भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहेत. आता ह्याचा ब्लाऊज दाखवतो मी.
सुंदर.
ब्लाऊजला पण खूप सुंदर वर्क आहे. तर अगेन 4060 मध्ये तुम्ही जे ओमरे पॅटर्न बघितलं, ओमरे पॅटर्न नाही पाहिजे असेल तर तुम्ही हे बघू शकता, रेग्युलर कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये आहे. 4060 giraffe silk with handwork. Again the buttis, आणि इकडं पण तुम्ही बघणार तर बुट्टीज वगैरे हेवी आहेत. तर आता ह्याचा ब्लाऊज दाखवतोय. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये अगेन सगळे हेवी ब्लाउजेस आहेत.
कॉन्ट्रास्ट मध्ये
4060 only. Colour range वाव,
हम्म. हम्म.
किती काही म्हणा, पण हे राणी नाहीये, हे पीच आहे ऍक्च्युली आतमधून.
राणी कलर. अच्छा,
आणि हा एक कलर रेंज
मस्त.
4060 only. So have a look at this sari. हे फॅब्रिक जे आहे हे कॉस्मो फॅब्रिक आहे, जिराफ सिल्क नाही, जिराफ सिल्कपेक्षा थोडं उंच फॅब्रिक आहे. तुम्ही पदर पण बघू शकता. 12,500ची साडी आहे, 9550 रुपयाला.
फक्त
फॅब्रिकमध्ये तुम्ही बघू शकता, हे थोडं विविंग कल्चर पण डिफरंट आहे. आणि तिकडे तुम्ही ब्लाऊज पण बघू शकता, ब्लाऊज पण एकदम हेवी दिलंय, ब्लाऊज पण एकदम हेवी दिलं आहे, एकदम हँडवर्क आहे.
खूप स्लीव्ज, बॅक, फ्रंट दोन्ही साईड.
पाठीमागनं तुम्ही इंटरलॉकिंग पण बघू शकता. कलर रेंज तुम्ही बघू शकता. 1420, 4420. हँडवर्क वगैरे तुम्ही बघू शकता आणि पूर्ण वर्क आहे. त्याचबरोबर ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये 6000ची साडी 4430. पण हे बघा, look at the design, look at the work, किती हेवी आहे.
No doubt.
4420 only. ते पण कट बॉर्डर आहे.
मस्त.
हे जे हे ऑर्गेन्झा आहे ना, हे फुगणार नाहीये, हे शिमर ऑर्गेन्झा आहे.
हो, फुगणार नाही. ओके.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत.
मुलींसाठी तर सुंदर. Okay,
beautiful beautiful sari, HO मध्ये खड्डी आहे. ताई, फॅब्रिक कसं वाटतं तुम्हाला?
एकदम लोण्यासारखा आहे, सॉफ्ट.
मी पण भरपूर लोकांचे व्हिडिओज बघतो, स्टडी करतो.
<laughs>
मला एक खूप चांगला डायलॉग एक युट्यूब व्हिडिओमध्ये भेटला आहे, अमूल बटर मलाई, एकदम अमूल बटर मलाई आहे.
राईट.
तर सॉरी ताई, तुमचं आम्ही डायलॉग जे आहे ते कॉपी करतोय.
<laughs>
मला खूप डायलॉग चांगला वाटला म्हणून मी कॉपी केला. प्राइस रेंज 6900ची साडी आहे फक्त आणि 5150 रुपयाला, 5150.
एकदम असा बनारसी शालू जसा असतो त्या टाईप मध्ये साडी आहे, त्यामुळे छान.
रंगकाट, रंगकाटमध्ये आहे.
हा. रंग काठ का म्हणायचं याला?
रंगकाट म्हणजे हे बघा, आता हे एवढं ह्यालाच हा रंग आहे.
हा,
बाकीच्या साड्यांना कसं असतं, रँडमली हा रंग थोडा इकडं पण जाणार, हा रंग इकडं पण येणार, तसं टाय डाय नाही.
तसं नाही. हा.
रंगकाट म्हणजे कसं आहे, प्रॉपरली ह्या म्हणजे हा ब्लॉक इकडं आला, हा कलरचा ब्लॉक इकडं आला, हा कलरचा ब्लॉक इकडं आला, तर तो झाला रंगकाट. खूप सुंदर आहे कलर पण, it's very different.
Heavy दिसायला हेवी आणि एकदम light weight.
It is royal heritage collection, very luxury, very luxury collection, sober collection जे म्हणतात.
हे ब्लाऊज
हे ब्लाऊज पीस असणार आहे. 9000ची साडी आहे, 6430 रुपयाला, म्हणजे 6500च्या दरम्यान तुम्हाला ही साडी बसते. 850, 900, 1000 रुपयाच्या डिझायनर साड्या पण भरपूर अवेलेबल आहेत.
सध्या
फेस्टिव्ह सीझन जे सुरू आहे त्यामध्ये आपण एक वेगळं कलेक्शन दाखवतोय,
5200. फिगर प्रिंट आहे का विविंग आहे?
रजवाडी कलेक्शन. रजवाडी कलेक्शन जे म्हणतो ना आपण,
अच्छा. रजवाडी डिझाईन आहे पूर्ण बॉर्डरला.
म्हणजे हे बघा, हे ह्युमन फिगर्स पण येतील, राजा राणी वगैरेचे फिगर्स वगैरे येतील. फॅब्रिक
लोणी. <laughs> लोणी आहे,
बेस्ट फॅब्रिक.
खरंच फार सुंदर आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
हे असा ब्लाऊज आहे.
हे डिझाईन ह्याच्यामधलं मी हा कलर दाखवतो तुम्हाला.
Same price.
5200. Yes.
नाजूक आहे बॉर्डर, ज्यांना नाजूक बॉर्डर पाहिजे ना त्यांच्यासाठी.
ब्लाऊज दाखवत आहे.
आणि हे ब्लाऊज पीस.
आणि सत्यनारायण सिल्क्समध्ये जर का तुम्ही जुनी खरेदी केली असेल तर प्लीज टॅग अस. जे तुम्ही सत्यनारायणच्या साड्या घालतायत त्याच्यामध्ये सत्यनारायणला प्लीज टॅग करा. वंतारा जे आता जंगल कॉन्सेप्ट,
अंबानीचा वंतारा इथं आले का?
येस,
<laughs>
थोडंसं आम्ही त्याचं हे करतोय.
5200.
पूर्ण विविंग आहे, हे तुम्ही बघू शकता. हे पूर्ण विविंग आहे, हे पूर्ण विविंग आहे, हे प्रिंट नाही आहे,
राईट.
प्रिंट डिजिटल प्रिंट वगैरे नाही.
जरीचं विविंग आहे.
Yes, 5200 only, only and only 5200. Order fast.
कसलं भारी आहे, छानच.
6060, 6060 रुपयाला पडते. वेगळं आयटम आहे. वाव, काय कलर आहे, colour, look at the colour.
ही पण एकदम रॉयल आहे, रॉयल आहे एकदम. छान.
हे 28,000ची साडीची कॉपी म्हटली होती, ते दाखवणार आहे, पण ते एंडला दाखवणार आहे. आता हे थोडंसं अजून प्रीमियम मध्ये, हे जे आहे 6,500ला बसल. Very premium, very premium पल्लू.
आहा, मस्त. आणि अगेन लोणी.
तर मी ते सांगतोय, मी असं नाही बोलत आहे की मी जगापासून स्वस्त विकतोय म्हणून माझ्याकडे या, माझ्याकडे त्याच्यासाठी या, नाही, मी त्यासाठी नाही सांगतोय.
<laughs>
रिझनेबल प्राइसिंग असणारच आहे. हे जे युनिक कलेक्शन जे आहेत ना, कम फॉर this. आणि कमी रेंजच्या साड्या ज्या आहेत ना, 250 पासून साड्या चालू होतात आपल्याकडं, तो विषय नाहीये रेग्युलर.
रेग्युलर, रेग्युलर.
आणि डिझायनर साडीजमध्ये पण भरपूर साडीज अवेलेबल आहेत कमी रेंजच्या, पण this is something very unique.
आणि हे blouse. Blouse
3 colour बनवलेत, शुअर शॉर्ट पीस होता, म्हणजे एकदम अमूल बटर मलाई. मला तर असं वाटतंय ते ताई आता माझ्याकडनं रॉयल्टीज अमूल बटर मलाईची घेणार आहे.
घेणार आहेत. हो.
मी खूप वापरलं त्यांचा डायलॉग. तर yes, so this is the sari जे तुम्ही तुम्हाला 28,000ची जी कॉपी म्हणत होता. So this exactly is the sari, Cosmo fabric, our personal favourite fabric, weaving, 100% weaving. Now look at the piece, purely designer, purely designer collection.
soft, soft आणि लाईट वेट.
आता तुम्हाला हे पण सांगतोय, मोठमोठ्या बुटिक्समध्ये मला माहिती आहे की जे मी बोलतोय 50-60 हजाराच्या खाली नाही मिळणार, कारण की हे आमच्याकडे भरपूर बुटिक्स वगैरे पण आहेत. We cannot name them, पण हे तुम्हाला फक्त हे आपल्या ऑडियन्ससाठी सांगतोय. 6200ला ही साडी बसणार आहे, कारण की साडीचा जो बैठक आहे तो बैठक एवढा सुंदर आहे, साडी अजिबात फुलत नाहीये, साडीचा लुक अँड फील आणि त्याचबरोबर हे पूर्ण विविंग आहे.
फुलत नाही, बरोबर. खूपच सुंदर आहे खरंच. कलर्स
सो जिराफ सिल्कमध्ये न्यू आयटम 3400 रुपीजला तुम्ही बघू शकता. कॉन्ट्रास्ट मेटॅलिक कलर आहे, कलर रेंज एकदम वेगळी आहे. It's not party wear shade आहे, हा रेग्युलर कलर शेड नाही आहे.
Party wear आहे. नाईट पार्टी जर असेल तर त्यावेळेस खूप सुंदर दिसणार आहे.
जर तुम्ही याला ऑरेंज म्हणा, कुठलाही रेड म्हणा, काय म्हणा, मरून म्हणा, पण असं मेटॅलिक कलर जो म्हणतो ना, मेटॅलिक कलर रेग्युलर साडीजमध्ये येत नाही.
रिसेप्शन वगैरे. हो, हा पण फार सुंदर कलर आहे. मला वाटतं सगळेच कलर युनिक आहे त्याचे. हा गोल्डन पण छान आहे.
दोन डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. हे किती फिरता कलर आहे, किती फिरता कलर आहे.
कलर सुपर्ब आहे. हो. आणि काय रेंज म्हटलात मग याचे?
3400 ओनली.
फक्त.
हो, ब्लाऊज पण बघा.
हा ब्लाऊज हेवी ब्लाऊज आहे, फुल वर्क.
असेच भरपूर व्हरायटीज आहेत अवेलेबल. सगळे आता व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली ब्रांच.